लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊन महिना उलटला आहे. भाजप, काँग्रेससह सर्वच राजकीय पक्षांनी विजयासाठी प्रचार करण्यास कंबर कसली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतील फुटीनंतरची ही पहिली लोकसभा निवडणूक असल्याने नेते, समर्थक, मतदार यांच्यात चांगली संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. अनेक नेते, कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करत आहेत. यातच कोल्हापुरातील आजी माजी नगरसेवकांनी देखील शाहू महाराजांना व संजय मंडलिकांना पाठिंबा जाहीर केला. एकीकडे महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांना कोल्हापूर शहरातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, जनसुराज्यसह अपक्ष यांच्या सर्व आजी माजी 105 नगरसेवकांचा आणि 12 माजी महापौरांनी पाठिंबा दिला आहे. सोमवारी झालेल्या माजी नगरसेवकांच्या स्नेहमेळावा बैठकीत पाठिंबा दर्शविला. यावेळी उमेदवार संजय मंडलिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, धनंजय महाडिक यांच्यासह सत्यजित उर्फ नाना कदम, जयंत पाटील, आदिल फरास आदी उपस्थित होते. या सभागृहात प्रत्यक्ष उपस्थित असणाऱ्या 105 माजी नगरसेवकांच्या पाठिंब्यासह त्यांच्या प्रचारातील सहभागामुळे कोल्हापूरमधून युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना चांगले मताधिक्य मिळेल, त्यासाठी सर्वांनी सक्रियपणे सहभाग दाखवावा असं आवाहन खासदार महाडिक यांनी केलं. तर बुधवारी कोल्हापूर महानगरपालिकेच्या 220 माजी नगरसेवकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांना जाहीर पाठिंबा दिला. न्यू पॅलेस येथे आजी माजी नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीत कोल्हापूरचा पुरोगामी आवाज लोकसभेत पाठविण्याकरिता शाहू महाराजांना मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार उपस्थित माजी नगरसेवकांनी केला. या बैठकीत आमदार सतेज पाटील, आमदार PN Patil, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, काँग्रेसचे निरीक्षक पुरुषोत्तम दळवी उपस्थित होते. majhamaharashtra कोल्हापूर.